गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने चर्चा सुरू आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे लवकरच एकत्र येतील. तसंच मराठी भाषेच्या मुद्द्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकाच मंचावर आले. त्यानंतर विरोधक गप्प झाले, कारण कोणालाही वाटलं नव्हतं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकाच मंचावर येतील. जवळजवळ 15 ते 20 वर्षाचा जो संघर्ष होता तो मिटला होता आणि दोन्ही ठाकरे बंधू अखेर मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र आले होते. त्यानंतर राज ठाकरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठकी घ्यायला सुरुवात केली आणि लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याची दाट शक्यता आहे, कारण कोर्टाकडून काही दिवसातच निकाल देखील आला होता. त्यामुळे लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील असा सर्वांना विश्वास आहे. त्यामुळेच कुठेतरी विधानसभेला राज ठाकरे हे स्वतंत्र निवडणूक लढले आणि लोकसभेला त्यांनी एकही सीट न उभा करता त्यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दर्शवला होता. त्यामुळे नंतर राज ठाकरे यांच्यावर भूमिका बदलण्याचा आरोप वारंवार होत होता, कारण एका बाजूला राज ठाकरे हे भाजपला पाठिंबा दर्शवतात तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्यासोबत yuti करण्याचे संकेत देतात. तर कार्यकर्ते आणि लोकांच्या मनात आता संभ्रम आहे की राज ठाकरे हे नेमकं काय करतात, कोणासोबत yuti करतात. पण असंच आता आत्ताच जे खासदार Sanjay Raut आहे ठाकरे गटाचे, त्यांनी माध्यमाशी बोलत असताना स्पष्टपणे सांगितलं आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे मुंबईसह ठाणे, नाशिक, पुणे सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका दोघे ठाकरे मिळून लढणार आहे, असं उत्तर राऊत यांनी माध्यमाशी बोलत असताना दिलं आहे. त्यांनी असं देखील सांगितलं आहे की आमच्या बैठका सुरू आहे. दोन्ही पक्षाच्या Sanjay Raut यांच्या वक्तव्यामुळं आता खळबळ उडाली आहे, कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतीलच आणि ठाकरे यांच्यासोबत महाविकास आघाडी असणार की नसणार हे देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. कारण दोन ठाकरे जर एकत्र आले तर अनेक जागा ठाकरे यांच्या वाटेला येऊ शकतात. तर दुसरीकडं महाविकास आघाडीमधील ठाकरे हे बाजूला निघाल्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गट एकत्रित निवडणूक लढतात का हे देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. कारण Sanjay Raut यांच्या म्हणण्यानुसार असं दिसत आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतीलच असं दिसत आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारतंय याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर एकीकडं Maharashtra सह देशामध्ये Rahul Gandhi यांनी मतचोरीचा आरोप केला आहे. त्यामुळं येणारी निवडणूक ही EVMवर होते की बॅलेट पेपरवर याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कारण Rahul Gandhi ंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि निवडणूक आयोगावर गंभीर स्वरूपाचा आरोप केले होते आणि घोटाळे सुरू आहे असा दावा देखील Rahul Gandhi यांचा आरोप होता. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर नक्कीच आपलं वर्चस्व ते प्रस्थापित करू शकतात का हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जाता जाता चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.